गुढीपाडवा म्हणजे नव संतत्वाचा मंगल आणि सांस्कृतिक उत्साहाचा सोहळा. शिंगणापूरच्या काळा मारुती देवस्थान येथे यावर्षीही गुढीपाडवा निमित्त शोभायात्रा आणि भजन कीर्तन आणि भक्तिमय वातावरणात हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
गुढीपाडव्याच्या पावन दिवशी शिंगणापूर येथील काळा मारुती देवस्थान येथे श्रीराम भरत भेट महोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. गावभर भजन, कीर्तन, मृदंगाचा गजर आणि भक्तिगीतांच्या सुरावटीत शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. लक्षावधी भाविकांनी या उत्सवाला हजेरी लावली. यामध्ये लहान बालकांनी श्रीराम, लक्ष्मण, सीता माता आणि हनुमानजी यांच्या वेशभूषा परिधान करून भक्तिमय वातावरण निर्माण केले. चिमुकल्यांच्या वेशभूषेने शोभायात्रेची शोभा अधिकच वाढविली. त्रिशूल नृत्य या पारंपरिक आणि साहसी नृत्य प्रकाराने उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. या अनोख्या नृत्य प्रदर्शनासाठी स्थानिक कलाकारांनी अप्रतिम कौशल्य दाखविले. शोभायात्रेनंतर काळा मारुती देवस्थान येथे मारुतीरायांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी झाली. शांततेत आणि भक्तिभावाने सर्वांनी आरती आणि दर्शनाचा लाभ घेतला. गुढीपाडवा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर खोलापूर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार सुलभा राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक देविदास शेंडे यांच्या नेतृत्वात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला.
गुढीपाडवा म्हणजे नव्या सुरुवातीचा आनंदोत्सव. शिंगणापूरच्या काळा मारुती देवस्थान येथे साजरा झालेला हा भक्तिमय सोहळा शांती, भक्ती आणि परंपरेचा संदेश देतो. अशाच धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा अनुभव घेण्यासाठी पाहत रहा सिटी न्यूज.